नमस्कार, मी Suman Mahajan. आपण पाहत आहात सोहळा ज्येष्ठांच्या गप्पांचा. याच्यात आपण लोकांच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या घडामोडी किंवा वेगवेगळ्या मेमरीज असे आपण मुलाखतीच्या दरम्यान माहिती घेतो. काही माहिती याच्यातली आनंददायी असते, काही घाबरवून टाकणारी असते, काही मजेशीर असते. आज आपण ज्यांच्याबरोबर बोलणार आहोत ते आहेत श्री Arvind Dharwad. या धारवाड साहेब.
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
बस मजेत.
मजेत?
हो.
तुम्ही आता पुण्यात किती वर्ष आहात?
पुण्यात येऊन मला जवळजवळ 12 वर्ष झाली.
बरं. आणि मग बालपण तुमचं कुठे होतं?
आम्ही तसे मूळचे कर्नाटकातल्या बागलकोटचे.
बरं.
पण वडील आमचे सोलापूरला येऊन स्थायिक झाले, त्याच्यामुळं आमचं सोलापूर आमचं मूळ गाव झालं असं झालं.
बरं. बरं बरं.
हां.
बागलकोट संबंधी काही सांगू शकाल का? किंवा तुमचे पणजोबा किंवा आजोबा, सिन्स तुमचं बालपण तिकडचं होतं.
हो हो. Yes yes. Actually वडील हे बागलकोटमध्ये जन्मले आणि तिथेच त्यांचं शिक्षण वगैरे झालं.
बरं. हां हां.
आणि थोड्या दिवसानंतर काय झालं की आमच्या म्हणजे आजी, बायोलॉजिकल आजी, त्यांच्या आई वडील, त्यांना मुलगा नव्हता, फक्त एकच मुलगी म्हणजे आमची आजी.
हं. हं. हां. बरं. बरं.
म्हणून ते आमच्या वडिलांना त्यांनी दत्तक घेतलं.
तुमच्या वडिलांना?
आमच्या पणजोबा आणि पणजी काय म्हणतात, हां, त्यांनी त्यांनी आमच्या वडिलांना दत्तक घेतलं.
हां हां, पणजी आणि पणजोबा. हां. बरं.
हां.
बरं.
आणि त्याच्यामुळे काय झालं म्हणजे आमचे पणजोबा आमचे आजोबा झाले आणि आमची आजी आमची आत्या झाली.
बरोबर. हो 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 हो.
हां, असं झालं ते. हो, ते रिलेशन खूप चेंज झालं एकदम.
Something unique.
हां.
हं.
पण हे नॉर्मली कर्नाटकात एवढं काही अनकॉमन नाही आहे. कर्नाटकात चालतं.
बरं. बरं, असं होतं.
आता प्रकार कमी झाले.
पण असं दत्तक वगैरे घेऊन असं?
हो हो हो, होतात.
Is it?
Yes yes.
बरं.
हां, म्हणजे मुलीचा मुलगा
हां.
खूप त्याला प्राधान्य दिलं जातं. नाहीतर बहिणीचा मुलगा, भावाचा मुलगा, असं घरातल्या घरात ते दत्तक घेतात.
मुख्य म्हणजे पूर्वी मुलगा पाहिजे हे एक जे हे होतं.
पाहिजे. करेक्ट. ज्यांना मुलगा नसायचा मग ते दत्तक घ्यायचे. म्हणजे शेवटी म्हातारपणात म्हणजे बघेल आपल्याला.
हो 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 हो.
हां
तो एक समज असायचा पूर्वी.
हां. आणि मग ज्यांनी घेतलं ते वेदशास्त्र संपन्न होते आणि ते पौरोहित्य करायचे बागलकोटमध्ये.
बरं. आणि त्यांचं आडनाव काय?
त्यांचं आडनाव तिकडे धारवाडकर होतं.
बरं.
आणि आमचं मूळचं गाव, बायोलॉजिकल आजोबाचं नाव होतं हणमसागर.
बरं.
हणमसागर हे पण गावाचं नाव आहे आणि धारवाड पण गावाचं नाव आहे.
हं. हो हो हो.
तर दोन्ही आजोबामध्ये खूप फरक होता.
बरं.
तर आमचे बायोलॉजिकल जे आजोबा होते ते अगदी बिनधास्त आणि काय म्हणतात, खाण्यापिण्यात अगदी कांदाभजी खा, चहा प्या, असंच बाहेर जाऊन, हॉटेलात जाऊन.
हं, हं.
त्याच्यामुळे ते तेव्हा क्वचित असायचं आपल्या कम्युनिटीमध्ये. आणि इकडचे जे आजोबा होते ते पौरोहित्य आणि खूप कर्मठ वगैरे होते.
हं. म्हणजे ट्रेडिशन्स वगैरे तुमचे आजोबा फॉलो नाही करायचे?
पण नाही, इकडचे आजोबा काही नाही.
बरं.
म्हणजे जबरदस्तीने आमची आजी करायला लावायची, घरातली देवपूजा करायला लावायची, सगळं ते करायला लावायचं ते.
बरं. हं, हं. हं.
पण ते काय मनाने असं काही हे नसायचं त्यांचं.
हं.
पण इकडचे आजोबा मात्र खूप स्ट्रिक्ट होते आणि नॉलेजेबल पण होते.
हं, हं.
आणि त्यांना आमच्या वडिलांना पण त्याच रस्त्यावर घेऊन जायचं होतं की पौरोहित्य करावे, ते तिथेच बागलकोटमध्येच राहावं असं त्यांची इच्छा इच्छा होती.
बरं. बरं. हं, हं.
पण ते काही जमले नाही, कारण माझे वडील, हां, नाही, माझे वडील तेव्हा त्या काळात SSC झालेले आणि बरेच हुशार त्या एरियात सगळे.
ते त्यांचा पिंड नव्हता. बरं. हं.
आणि तिथे शॉर्ट हँड टायपिंग इन्स्टिट्यूट होती, ते चालवायचे.
हं. हं.
मग थोड्या दिवसांनी काही लोकांनी सांगितलं की सोलापूरला जा, रेल्वे वगैरे चांगली नोकरी मिळते. मग ते बागलकोट सोडून सोलापूरला आले.
हं. बरं.
हां, तिथून मग आमचा सगळं प्रवास, लाईफ, जीवन तिथून सोलापूरहून चालू झालं.
बरं.
हां.
बरं. पण मग नंतर तुम्ही मग अडॉप्टेड आई-वडिलांबरोबर नाही आजोबांबरोबर नाही राहिलात?
नाही, ते ॲक्च्युली मी तर त्यांना पाहिलंच नाही, अडॉप्टेड आजी आजोबा. मी 5-6 वर्ष महिन्याचा असताना दोघंही नव्हते या या जगात.
ओ! ओ! ओ!
हां, म्हणून बायोलॉजिकल जे आजी आजोबा होते तेच आम्हाला जास्त जवळ होते.
बरोबर, बरोबर.
हां, कारण त्यांच्याशीच आमचे म्हणजे काय आम्ही जाणं येणं त्यांच्याबरोबरच होतं.
म्हणजे त्यांचा सहवास असा तुम्हाला मिळाला नाही.
नाहीच मिळालंच नाही. मी म्हणजे मला बघितल्याचं आठवतच नाही मला.
ओ!
हां.
ओ! ओ! बरं. मग रेल्वेजमध्ये होते वडील?
मग वडील तिथे आले, मग तिथल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये ते अपियर झाले, पास झाले.
हं. हं.
मग तेव्हा तो ब्रिटिशांचा काळ होता.
हं.
त्यांना विचारलं की काय पाहिजे, टेक्निकल का नॉन टेक्निकल? माझे वडील म्हणाले ते टेक्निकल म्हणजे सगळं मग इंजिन हे ते तिकडे जावं लागेल वर्कशॉपमध्ये.
हो, हो.
त्याच्यापेक्षा त्यांनी नॉन टेक्निकल लिहून ऑफिसमध्ये स्टेनोटायपिस्ट म्हणून जॉईन झाले. आणि पुढे त्याच ऑफिसमध्ये ते हळूहळू चढत चढत ऑफिसचे इन्चार्ज झाले ते सोलापुरातच रेल्वेमध्ये.
ओके. हं.
हां.
Very good. पण मग तिकडेच तुम्ही तिथेच राहिलात पुढे जाऊन का कसं काय?
नाही, सोलापूर आम्ही शेवटपर्यंत सोडलंच नाही. माझे वडील म्हणजे जोपर्यंत होते ते सोलापुरातच राहिले ते.
अच्छा.
हां.
आणि मग तुमचं पुढचं आयुष्य कसं काय?
मग आम्ही सगळे तिथेच जन्मलो. मला ॲक्च्युली चार बहिणी, पण मोठी बहिणी मोस्टली आजोळीच राहायची.
हं, हं. बरं.
बाकी तीन बहिणी आणि माझा मोठा भाऊ आणि मी सर्वात शेवटचा घरातला शेंडेफळ.
शेंडेफळ. <laughs>
तर सगळे आम्ही सोलापुरातच राहिलो.
माझ्या तिन्ही मोठी बहिणी मराठी शाळेत शिकल्या.
बरं.
मी आणि माझा मोठा भाऊ. आमच्या वडिलांची इच्छा होती की आम्ही कन्नड शिकावं म्हणून.
हं.
मग आम्ही कन्नड शाळेत गेलो आणि 11वीपर्यंत कन्नड शाळेत शिकलो.
बरं.
आणि इंग्लिश तर आम्ही 8वीला असताना ABCD शिकलो. हां.
तोपर्यंत इंग्लिश येत नव्हतं.
तोपर्यंत इंग्लिश ऑफिशियली शिकलेलं नव्हतं आम्ही.
हां.
घरी मग बहिणी वगैरे होत्या, मला तर भाऊ भाऊ पण होता, मग त्यांचं बघून बघून थोडं येत होतं.
हं. हं, हं.
पण असं शाळेत शिक्षण वगैरे नव्हतं, कारण आम्ही कॉर्पोरेशनच्या शाळेत शिकलो. म्युन्सिपाल्टी होती सोलापूरला तेव्हा, कॉर्पोरेशन नव्हतं, म्युन्सिपाल्टी होती.
हं.
म्युन्सिपाल्टीच्या शाळेत शिकलो आम्ही.
बरं. आणि मग पुढचं शिक्षण?
पुढचं शिक्षण SSC झाल्यावर मी डिप्लोमा केला मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक.
हं, हं.
तिथे मग तिथून मग मी मुंबईला जाऊन BE केलं.
बरं, बरं.
हां. आणि माझे वडील तसे
त्याच्यातले काही असे किस्से किंवा काही वेगळा अनुभव असं सांगू शकाल का?
ॲक्च्युली वडिलांपासून परत चालू करूया. वडील तसे माझे थोडे रागीट आणि कर्मठ, पण वयानुसार ते हळूहळू कमी होत झालं. आणि मी जेव्हा डिप्लोमा वगैरे करायला आलो ते म्हणजे ऑलमोस्ट शांत झालेले.
हं. हां, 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 हां.
आणि खरं म्हणजे ते खूप साधे सरळ, म्हणजे त्यांना काही फॅशन वगैरे असं काहीही त्यांना माहीत नव्हतं. मी मोठा झाल्यावर किंवा त्याच्या अगोदर आई, त्यांचे कपडे निवडायचो आम्ही, घेऊन यायचो आणि ते फक्त टेलरकडे जाऊन माप देऊन यायचे. मग आम्हीच घेऊन यायचो आणि त्यांना द्यायचो शिवायला त्यांना.
बरं.
मग तेव्हा असं झालं एकदा की तेव्हा पॅन्टीला बटणं असायचे पुढे.
हो, हो.
हो, हां. आणि तो एक जमाना आला की बटणं काढून मग झिप लावायला लागले.
हो.
तर मी वडिलांना न सांगता ते झिप लावायला सांगितलं टेलरला आणि वडील घेऊन आले पॅन्ट आणि बघतात तर पुढे बटन नाही आहे, म्हणून परत जाऊन टेलरकडे दिलं.
हं. हं, हं. हां, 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 हां. बरं.
तर म्हणजे त्यांना एवढी म्हणजे बाकी जगात काय चाललं आहे ते आपलं काम आणि देवपूजा वगैरे, थोडे भजन वगैरे घरी म्हणायचं, बाकी कशातही लक्ष नाही.
हं, हं.
फक्त काय मुलांना शिकवायचं, मुलांचं शिक्षण हे झालं पाहिजे कमीत कमी, ज्या म्हणजे तेवढं ज्यांना तेवढं शक्य आहे तेवढं ते करायचं त्यांनी.
हो, हो. हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मग डिप्लोमा झाल्यावर मी आमच्या घरात काय झालं, सगळे ग्रॅज्युएट झालेले तोपर्यंत.
हं.
म्हणजे शिक्षणाचा स्तर वाढत गेला आहे. आमच्या मोठ्या बहिणी, मोठी बहिणी, त्याच्यानंतर छोटी, मग त्याच्यानंतर कॉलेज, मग माझी सर्वात छोटी बहीण, मोठी म्हणजे मोठ्यातली सर्वात छोटी, ती पोस्ट ग्रॅज्युएट झाली, मग MSc झाली.
बरोबर. हां, हां. बरं, बरं.
आणि मग माझा भाऊ BTech chemical झाला. त्याच्यामुळे माझ्यावर खूप दबाव आला की नुसतं डिप्लोमा करून चालणार नाही, तुला ग्रॅज्युएशन करावंच लागणार.
हं, हं, हं.
आणि मला फॉर्च्युनेटली मग मला मुंबईत ग्रॅज्युएशनसाठी जागा मिळाली मेरिटवर आणि मी मग मुंबईला जाऊन डिग्री करायला लागलो.
बरं, बरं. बरं, म्हणजे शिक्षणाला सुद्धा वयाबरोबर चढती कमान होती.
हो, हो.
बरं, बरं.
<chuckles> मग मुंबईत आल्यावर तसं सगळं सुरळीत चाललेलं.
हं.
पण शेवटच्या वर्षी माझं थोडं ॲक्सिडेंट झाला बसचा.
बरं.
हां, मी IITला चाललेलो, बॉम्बे IITला, तिथं आमचा प्रोजेक्ट होता.
कसं काय? हं. हं.
तर तेव्हा मी बसमध्ये बसलेले असताना समोरून ट्रक येऊन मी जिथे बसलेलो तिथेच आदळले आणि त्याच्यामुळे मी माझा हात त्याच्यात दुखावला बराच वाईट रीतीने.
अरे बापरे! बरं, बरं.
आणि मग नंतर माझा ऑलमोस्ट एक वर्ष हाताच्या ट्रीटमेंटमध्ये गेला. हां, पण देव नाही होऊ शकला नाही, माझा एक वर्ष गेला.
ओ, ओ. पण मग तो प्रोजेक्ट नाही होऊ शकला तुमचा.
मग परत मी पुढच्या वर्षी जॉईन झालो परत फायनल इयरला.
ओ. बरं. पण तो हात बरा झाला नंतर.
हां, हात झाला, बरा झाला म्हणजे उपयोगी झाला. जो आहे बिलकुल म्हणजे काहीच उपयोगी नव्हता ॲक्सिडेंट झाल्यावर.
<chuckles> बरं. बरं.
तो दैवकृपेने चांगले चांगले डॉक्टर भेटले आणि त्यांनी चांगली ट्रीटमेंट दिली आणि माझा हात परत म्हणजे BE पूर्ण करण्याइतपत करून दिला त्यांनी.
हं. हं. बरं.
त्याच्यानंतर मी पूर्ण BE पूर्ण केलं.
हं, हं.
मग पुढचं आयुष्य चालू.
पण मग परीक्षेला रायटर कोणी घ्यावा लागला नाही?
नाही, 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 मी लिहू शकलो, लिहू शकलो.
ओह! Superb, superb.
हां, हां. आणि तसा फर्स्ट क्लास पण आला मला BEला.
Very good, very good.
<chuckles> हां,
Okay. पण म्हणजे ते तसं निभावलं नंतर.
निभावलं. हो, हो, हो.
Okay, okay, okay.
आणि मग तिथून मी क्रॉम्प्टनला गेलो, अहमदनगरला ॲज अ ट्रेनी इंजिनियर.
बरं.
आणि तिथे डॉक्टर ज्ञाते म्हणून माझा पहिला ट्रेनी इंजिनियर म्हणून मला कॅम्पसमध्येच मिळालेला.
तो तुमचा पहिला जॉब. हं.
आणि तिथे गेल्यावर काम वगैरे चांगलं होतं. आणि तिथे मग बरेचसे लोकं भेटली मला.
हां, हां.
डॉक्टर ज्ञाते म्हणून होते ते, अहमदनगर कॉलेजमध्ये होते.
बरं, बरं.
हां, आणि मग त्यांच्या थ्रू म्हणजे मी निळू फुलेंना भेटू शकलो, व्यंकटेश माडगुळकरांना भेटू शकलो आणि मग अमृता प्रीतमला भेटू शकलो.
बरं, बरं. अरे वाह!
तेव्हा हो, हो, हो.
अमृता प्रीतमला? कसं काय?
त्या म्हणजे साहित्यिक त्यांचा भेट आणि डॉक्टर ज्ञाते त्यांना कॉलेजमध्ये बोलावलं, अहमदनगर कॉलेजमध्ये त्यांच्या हाती काय उद्घाटन वगैरे.
हो, हो. बरं, बरं.
मग त्या घरी आलेल्या डॉक्टर ज्ञातेंच्या.
बरं. बरं.
हां, खूप प्रेमळ स्वभाव आणि हे अगदी.
हां, हां.
हो, हो.
बरं.
मग बरेच नाटकं पाहिली मराठी तिथे ना ज्ञातेंमुळे.
अच्छा.
त्यांची साहित्यिक ह्याच्यामध्ये बरेच हे होते. हां, मग तसं माझं आणि त्यांच्या वयात जवळजवळ 15 एक वर्षाचं अंतर, माझ्यापेक्षा खूप मोठे होते.
हां, हां. त्यांना त्याची गोडी होती. हां, हां.
पण जमली आमची दोस्ती कशी काय माहीत नाही.
हो, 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 हो.
हां, मग तिथे काय झालं, ते नगरमध्ये मला ते पाहिजे तसं काही डिपार्टमेंट मिळेना तिकडे.
हो.
हां, म्हणून मग मी सोडली आणि मग मुंबईला आलो.
हो. अच्छा. अच्छा.
मुंबईमध्ये बऱ्याच एक दोन कामं केली तिकडे, इकडे तिकडे.
हां.
आणि मग शेवटी मग मला एका चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीत, नाही, बरोड्याला, बडोद्याला.
मुंबईतच. बरं.
मग मी बडोद्याला गेलो तिथून.
ओके.
हां, मग तिथून बडोद्याला <clears throat> असंच एकदा फिरत होतो संध्याकाळी, तर मला तिथे कर्नाटक संघ म्हणून बोर्ड दिसला.
ओके. बरं.
हां, मग बोर्ड पाहिला की मी आत गेलो उत्सुकतेने, काय चालतं आहे.
बरं, बरं.
तर तिथे कन्नड प्रोग्राम चालू होता.
हां.
मग मी म्हटलं, मी पण कर्नाटकातला आहे.
ते कन्नडिगा होते त्यामुळे तुम्हाला त्याच्यात थोडंसं इंटरेस्ट आला तुम्हाला.
कन्नडिगातलं, हां. इमिजिएटली मग गेलो आत आणि भेटलो सगळ्यांना. ते म्हणाले, या या म्हणाले, तुमच्यासारखे तरुण थोडे आम्हाला पाहिजेत.
हां, हां, हां.
मग मी मेंबर झालो. मग थोड्याच दिवसात ते म्हणाले, नाही, आता तुम्ही सेक्रेटरी व्हा.
बरं.
हां, आणि अशी बरीचशी कामं असतात, ते करा तुम्ही.
मग नोकरी करत करत?
नोकरी करत करत.
बरं.
हां, बॅचलर आहात, तुम्हाला वेळ असतो जास्त, म्हणून करा, असं त्यांचं एक लॉजिक होतं.
बरं. बरं. हं.
मग त्यांच्याशी सगळं हे झालं, ओळखी झाल्या त्यांच्यात. त्यांच्यात मग एक मिस्टर मुक्ताली म्हणून भेटले. ते चेअरमन होते त्या संघाचे.
बरं. हं.
मग ते मला एकदा अशीच लिस्ट दिली त्यांनी, की एवढे एवढे मेंबर्स होते अगोदर, पण आता नाही आहेत, तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन बघा, का नाही आहेत, का त्यांनी मेंबरशिप डिस्कंटिन्यू केली.
हं. हां. हां, हां, हां.
मग मी ते जाऊन त्यांच्या सगळ्यांच्या घरी जाऊन बघून काय कारण आहेत, काय डिफिकल्टी आहेत ते विचारून मग त्यांना जाऊन रिपोर्ट करत होतो.
बरं.
ते अशीच ओळख वाढत गेली मग त्यांच्याबरोबर. मग त्यांच्या थ्रू माझं ते प्रपोजल आलं. मग आता जी माझी बायको आहे ती त्यांची मावस बहीण आहे, नाही, भाची आहे त्यांची ती.
बरं. बरं.
हां, मुक्तालींची.
मुक्तालींची. बरं.
हां, तर कारण माझा हाताचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला बऱ्याच मुलींनी नकार दिलेला.
हं. का खरं?
माहीत नाही आता त्यांचा त्यांचा विचार. तर <laughs> हां, तर मग मी पण यांना सांगितलं असं असं आहे.
बरं.
ते म्हणाले, नाही नाही, काही नाही, तसं काही प्रॉब्लेम.
नाही, ते काय तसं व्यंग नाही ना खरं.
हां, पण काही लोकांना वाटायचं तसं.
बरं.
मग हे आले, बघितले मला, मग पसंत केलं.
हं.
मग मी पण पसंत केलं त्यांना. मग आता ती माझी बायको झाली आहे.
Okay, good. Very good, very good.
<laughs>
हं. Very good.
आणि तिथे थोडे दिवस राहिल्यावर मला सुरतमध्ये आमचं एक ऑफिस काढलं आमच्याच कंपनीचं. मग मला तिथे इन्चार्ज म्हणून त्याने पाठवलं सुरतला.
ओके.
सुरतेला असतानाच मला बाहेर जाण्याची अपॉर्च्युनिटी मिळाली.
बरं.
मग मी माझ्या मिसेसला विचारलं की तुझ्या आईवडिलांकडे राहता का आमच्या आईवडिलांकडे राहतेस?
हां.
ती म्हणाली, नाही, तुमच्या आईवडिलांकडे.
मग मी त्यांना सोलापूरला सोडलो.
बरं.
मग त्या दरम्यान मला एक मुलगी पण झालेली, पूर्वी, आमची मोठी मुलगी.
ओके. ओके.
मग मी रोहिणीला म्हणजे माझ्या मिसेसला आणि पूर्वीला सोलापुरात आमच्या आईवडिलांकडे सोडून मी कुवेतला गेलो.
कुवेतला गेला?
कुवेतला गेलो, हां.
ओके.
तर तिथे जवळजवळ 1-1.5 वर्ष मी एकटाच होतो. मग नंतर ह्यांना तिकडे बोलवून घेतलं.
हं. बरं.
त्याच्या अगोदर कुवेत म्हणजे आमच्या इथलं कोणीच तेव्हा मिडल ईस्टला गेलेलं नव्हतं. माझे मामा गेलेले, ते इराकला गेलेले बऱ्याच वर्षापूर्वी.
हो. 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 मग तिकडचे तुमचे अनुभव फार वेगळे असतील ना?
तिथे म्हणजे काय सांगायचं आता, मी सगळे डेझर्टला चाललो आहे, तू अरे तिथे पाणी मिळतं की नाही म्हणून बिसलेरीच्या 2 लिटरच्या बिसलेरीची पाणी घेऊन गेले मी जाताना.
हो. <laughs>
मग तिथे गेल्यावर समजलं की इथे पाणी तर एकदम आरामात आरामात मिळतं, फक्त पेट्रोलपेक्षा महाग असायचं पाणी.
रेलचेल आहे. हो, ओके.
हां, तिथे पेट्रोल तेव्हा 12 रुपये होतं पर लिटर आणि पाणी 25 रुपये होतं.
हं. बरं.
<laughs> More than double.
हो, more than double. बरं.
आणि तो एक एकदम गेल्या गेल्या फरक जाणवला.
पण मग तुम्ही त्यांची भाषा शिकलात का कसं काय?
हळूहळू कामानिमित्ताने मला शिकावे लागले, पण त्याला बराच वेळ लागला, कारण आपल्यात आणि त्यांच्या भाषेत काहीच साम्य नाही आहे, लिपी पण साम्य नाही आहे, काहीच नाही आहे.
हं. हो, हो. हो.
त्याच्यामुळे मला बराच वेळ लागला.
हं.
म्हणून सुरुवातीला मजा पण झाल्या, काही काही म्हणजे हे पण झाले, गंमतशीर हे ऑफिसमध्ये, मार्केटमध्ये मी विचारायचो एक, ते सांगायचे एक.
हां, हां.
त्याच्यामुळे एकदा असंच आम्ही मंडईत गेलो होतो. असं एक क्रेट सब्जी विकत होता.
हं.
त्याला मी विचारलं कसं आहे, तर तो म्हणाला सबामिया खमसीन, म्हणजे 7.5 रुपये, म्हणजे आपल्या इंडियन भाषेत.
बरं. सबामिया कमसीन म्हणजे? बरं. बरं.
तर मी त्याला मला काय म्हटलं, हे एवढं मोठं नाव घेतोय म्हणजे खूप विचारतोय, खूप पैसे विचारतोय.
हां.
मी त्याला म्हटलं नाही, मी फक्त 10 रुपये देणार.
हां, हां.
आणि तो हसायला लागला.
हं. आणि ₹10 ला काय म्हणतात तिकडे?
त्याला वाहत वाहत दिनार.
भात.
हां.
बरं.
तर मी त्याला म्हणलं 1 दिनार देतो. तो हसायला लागला. म्हणलं हा हसतो कशाला? मी माझ्या मित्राला बोलवलं, हसतो कशाला?
हां, हां.
मग त्याला विचारलं त्यांनी काय सांगितलं. तो म्हणाला मी सवामिया खमसीन सांगितलं तर हा म्हणतो वाहत दिनार देतो म्हणून एक दिनार. मग तो माझा मित्र पण हसायला लागला.
<laughs>
म्हणतात तू त्याला जास्त पैसे देतो म्हणून हसायला लागला.
हं, हं, हं.
अशा बऱ्याच गमती सुरुवातीला झाल्या.
हां. तो हसला नसता तर तुम्ही फसला असतात एखाद वेळेस.
मी दिले पण असते त्याला.
हो ना. <laughs>
आणि मी सगळ्यांना सांगितलं असतं की बार्गेन करून मी कमी किमतीत घेऊन आलो.
हो, हो, हो. हं, बरोबर आहे.
माझ्या हां.
बरं.
पण तिथली काही लोकं जे आहेत ना, बरेच चांगले असतात.
<chuckles> हं.
म्हणजे मुस्लिम असतात, पण एवढे धर्मांध नसतात.
हं.
आणि ते अजूनही काही लोकं जमिनीवर पाय असलेले आहेत.
हं.
त्यांचे सेकंड जनरेशन एवढे काही चांगले नाहीत, अमेरिकन एज्युकेटेड, जसं आपल्या इथं पण आहेत.
हो, हो.
पण बरं, आम्हाला तसं तिथे कधीच काही त्रास झाला नाही.
हं.
थोडं लिबरल आहे, एकदम मॉडर्न नाही आहे आणि एकदम सौदीसारखं स्ट्रिक्ट पण नाही आहे.
हं, हं. बरं. गुड.
आणि हां, आमची दुसरी मुलगी तिथेच जन्मली.
Good, good, good. बरं.
हां, आता जी आता ME करते बिट्स गोव्यामध्ये.
बरं, बरं.
हां, हां. आणि मोठ्या मुलीचं तिथं पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण झालं तिचं आणि कुवेतमध्ये.
कुवेतमध्ये.
मग तिला इथे पुण्यात PICTमध्ये ॲडमिशन मिळाली.
हो. बरं.
त्यामुळे माझी मिसेस, मुलगी छोटी, मोठी सगळे मगरपट्ट्याला येऊन सेटल झाले.
हो.
हां, त्याच्यानंतर मी एक जवळजवळ 1-1.5 वर्षांनी येऊन त्यांना जॉईन झालो.
सुपर्ब, सुपर्ब. बरं. पण मग पुणं कसं वाटतंय आता?
पुन्हा आता मजेत आहे. बरेच क्लासमेट्स आहेत इथे, त्याच्यामुळे भेटायचं होतं त्यांचं.
हं. हं.
मी इथे आल्यावर पण बरेच वर्ष काम केलं इथे इंडियन इंडस्ट्रीजमध्ये आणि मग आता काय मित्र वगैरे भेटत असतात.
हं. हो, ते तर आहेच.
हां, तरी आम्ही थोडं पुण्याच्या बाहेर आहोत की आमच्या इथले काही अगदी अस्सल पुणेरी आहेत, त्यांना मी हडपसरला राहतो म्हणलं की ते म्हणतात, तू काय पुण्यात राहत नाही, <laughs> पुण्याच्या बाहेर राहतोस असं म्हणतात.
ते तर आहेच. पुण्याच्या बाहेर राहतात असं वाटतं. हं.
हां, पण आता काय पुणं आणि हडपसर ऑलमोस्ट एकच झालं आहे.
एकच झालंय आता. Yes, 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 yes.
हां, हां,
तुमचे पणजोबा कम आजोबांचे अनुभवांपासून ते आता तुमच्या कुवेतचे अनुभव अगदी फार वेगळे आहेत.
हां, हां. खूप वेगळे आहेत, खूप वेगळे आहेत.
हां?
आणि म्हणजे आम्ही एक म्युन्सिपाल्टी शाळेत जाणारी मुलं, नंतर एका ब्रिटिश कंपनीत जाऊन काम केलं ते, ह्याच्या आम्ही म्हणजे खूप चेंजेस पाहिले.
खूपच. हो, हो, हो. अगदी, अगदी, अगदी. Oh yes. Oh yes.
नाहीतरी आपली Generation आहे ना, खूप चेंजेस पाहिलेले आहेत.
Yes. Definitely.
हां, हां,
Yes, yes. असे अनुभव ऐकायला खूपच छान वाटतं.
हां, हां, हां.
आणि परत आपण बसूया, वेगळ्या गप्पा मारूया तुमच्या कुवेतच्या आणि इतर किंवा तुमच्या पणजोबांच्या.
होयस, होयस. डेफिनेटली.
तोवर सोहळा जे सॉरी केअर फाउंडेशनतर्फे तुम्हाला एक रोप देते.
हां, हां.
जास्वंदीचं रोप आहे.
Thank you. होयस, thank you.
Care foundation हे मयूर यांचं आहे.
Okay,
त्यांना एन्व्हायरमेंटची खूप आवड आहे आणि त्यासाठी ते खूप काम करतात.
okay, okay.
हां, हे तुमच्यासाठी.
Thank you, thank you very much.
आणि सोहळा ज्येष्ठांच्या गप्पांचा यांच्यातर्फे एक छोटंसं टोकन.
हां,
Thank you.
thank you very much. Thank you.
Shri Arvind Dharwad यांची मुलाखत जरूर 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 पहा. खूप वेगळे अनुभव आहेत. तसंच माझ्या अगोदरच्या ज्या मुलाखती झालेल्या आहेत त्याही पहा, न विसरता पहा. खूप सुंदर बोलतात लोक. लोकांचे अनुभव खूपच वेगवेगळे असतात, अनोखे असतात. ह्या पुढच्या मुलाखती देखील नक्की पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कमेंट जरूर करा.
परत भेटूया लवकरच माझ्या पुढच्या मुलाखतीबरोबर. तोवर धन्यवाद.
नमस्कार.
Thank you.
धन्यवाद.